Maharashtra राज्यात यापूर्वी भाजपा पक्षाची एकसूत्री सत्ता होती. त्यानंतर काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी पक्षाचे त्रिशंकू महाविकास आघाडी नावाचं सरकार स्थापन करण्यात आलं. मात्र आता आधी सत्ता भोगल्यानंतर विद्यमान महाविकास आघाडी सरकार विरुद्ध आक्रोश व्यक्त होत असताना आता चक्क पोलिसांवर राग व्यक्त केला जात आहे. माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळात पोलिसांविरुद्ध टीका केली होती. Amravati जिल्ह्याचे माजी पालकमंत्री डॉक्टर अनिल बोंडे यांनी सुद्धा एमपीएससी परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या आक्रोश मोर्चात नकळत त्यांची जीभ घसरली आणि पोलिसांबद्दल न बोलावं ते बोलून गेले.
आम्ही त्यांना कुत्र्यासारखं हे करू कुत्रे बित्रे बोलू नका. हो, बोलतो. अरे अरे कुत्रे झाले तुम्ही, भाषा वापरू नका तुम्ही. सरकारचे कुत्रे झाले तुमचे तुम्ही तुम्ही कुत्रे स्वतः, तुम्ही पण कुत्रे ताब्यात घ्यायचं असेल घ्या. तुम्ही पण कुत्रे स्वतः.
माजी मंत्री डॉक्टर बोंडे यांनी पोलिसांना सरकारचे कुत्रे म्हटल्यानंतर Amravati शहरासह ग्रामीण क्षेत्रात आता त्यांच्या विरुद्ध आक्षेप घेतला जात आहे. यातच पोलीस बॉईज असोसिएशनसह संघटनांनी बोंडे यांच्या विरुद्ध निवेदनही दिली. आता मात्र पोलीस क्षेत्रात अनेक ठिकाणी खडतर कर्तव्य बजावणारे सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त ॲडव्होकेट धनराज वंजारी यांनी सोशल मीडियावर जबरदस्त दोन्ही माजी मंत्री विरुद्ध टीकास्त्र सोडले आहे. ॲडव्होकेट धनराज वंजारी यांनी दोन्ही मंत्र्यांविरुद्ध प्रखर टीका केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर सुद्धा व्हायरल होत आहे.
माजी पोलीस अधिकारी म्हणून आज अतिशय खेदपूर्वक मी ही क्लिप रिलीज करीत आहे. काही दिवसापूर्वी विधानमंडळामध्ये या राज्याचे माजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी पोलिसांबद्दल अनुद्गार काढताना असं म्हटलं की पोलिसांची थोबाडं काळी झालेली आहेत. त्यावर कळस म्हणजे त्यांच्याच मंत्रिमंडळाचे तत्कालीन आताचे माजी कृषीमंत्री डॉक्टर अनिल बोंडे यांनी तर कहर केला आणि म्हटलं पोलीस हे सरकारचे कुत्रे आहेत.
बोंडे साहेब, फडणवीस साहेब, पोलिसांबद्दल अपमान केल्यावर तुमची जीभ का नाही कटली?
मनाला वेदना देणारी ही घटना आहे. मी या गणवेशात मुंबई पोलीस, नक्सलाइट, आंतरराष्ट्रीय, संयुक्त राष्ट्रसंघ इत्यादी ठिकाणी काम केलेला अधिकारी आज हे खेदाने नमूद करतो की फडणवीस साहेब, बोंडे साहेब, तुम्ही या महाराष्ट्राला तुमचं भरण पोषण पालन ज्या संस्काराने झालं ते संस्कार दाखवून दिले. आम्ही किती निकृष्ट दर्जाचे आहो हे आज तुम्ही महाराष्ट्राला सांगितलं. पोलिसांचा असा अपमान करताना तुमची जीभ का नाही जडली? तुम्हाला या गोष्टीचं वैषम्य का नाही वाटलं की पोलीस जे गणवेशात स्त्री असो पुरुष असो रात्रंदिवस आपलं श्रम रस्त्यावर आटवून या राज्याचं रक्षण करतात, अशा पोलिसांचे पाल्य जे तरुण युवक, मुलं मुली, पोलिसांचे मुलं काय विचार करत असतील? आज त्यांच्या बापाचा, आईचा तुम्ही केलेला हा अपमान त्यांनी सहज पचवावा असं तुम्हाला वाटत असेल तर हे फार विचित्र प्रकारचं आणि भाबडेपणाचं होईल.
सरकार कोणाचं आहे? सरकार कोणाच्या बापाचं नसतं, तुमच्या बापाचंही नव्हते. सरकार हे रयतेचे असते, अशी टीका धनराज वंजारी यांनी केली आहे.
शासकीय यंत्रणा आहे. आपण सरकारचे कुत्रे हा शब्द प्रयोग केलाय. सरकार कोणाचं आहे? सरकार कधीही कोणाच्या बापाचं नसतं, तुमच्याही बापाचं नव्हतं ते. सरकार हे जनतेचं असतं.
तुम्ही संविधानाचा अपमान केला आहे, तुम्ही शिवछत्रपतींचाही अपमान केला. तुम्ही जमिनीवर नाकही मुरडलं तरी महाराष्ट्राची जनता तुम्हाला माफ करणार नाही, असं वक्तव्य सेवानिवृत्त पोलीस अधिकारी धनराज वंजारी यांनी सोशल मीडियावर केली आहे.
या महाराष्ट्राच्या शिवछत्रपतीने जोपासलेल्या मूल्यवर्धित रयतेचं असतं आणि अशा सरकारी यंत्रणेचा आपण अपमान केलेला आहे, किंबहुना सरकारचा अपमान झालेला आहे. म्हणून तुमच्यावर राष्ट्र, राज्य, देश द्रोह हा गुन्हा का नोंद केला जाऊ नये? तिसरं त्याहून महत्त्वाचं की ही संविधानिक यंत्रणा, संविधानामध्ये याचं प्रावधान आहे. तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेचा अपमान केलाय, याची कधीतरी लाज वाटेल का तुम्हाला? दोघाही महामहिम फडणवीस साहेब आणि बोंडे साहेब, माझा खडा सवाल आहे, तुम्हाला आपल्या मनात याची लाज वाटेल का की हा संविधानाचा अपमान आहे? आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला सांगतो, हा केवळ संविधानाचा अपमान नाही तर पोलीस हा संविधानाप्रमाणे राज्याचा विषय आहे. महाराष्ट्रातले पोलीस हे मराठी आहे. कमीत कमी पंधरा वर्ष रेसिडेन्शियल सर्टिफिकेट असल्याशिवाय पोलीसमध्ये नोकरी मिळत नाही. हा राज्याचा विषय असल्यामुळं इथला पोलीस हा छत्रपतींचा मावळा आहे. तुम्ही त्या शिवछत्रपतींचा धडधडीत अपमान केलेला आहे, असा माझा तुमच्यावर स्पष्ट आरोप आहे.
मात्र असे असताना देखील केंद्रासह राज्यात सरकार कायमच नसते. जनतेच्या मतदानावर त्यात नेहमी बदल होतच असतो. मात्र पोलीस हे कोणत्याच सरकारचे नसते, ते जनतेच्या रक्षणाकरिता सदैव चोवीस तास अलर्ट असतात. पोलीस आहे म्हणून देशात, राज्यात शांतता सुव्यवस्था आहे. देशात एकमेव संघटना नसणारी ती शासकीय यंत्रणा आहे. काहीच पोलिसांच्या चुकीच्या कार्यप्रणालीमुळे संपूर्ण पोलीस यंत्रणेवर प्रश्न निर्माण केला जात आहे. मात्र आपण हेही विसरता कामा नये की जगात महाभयंकर कोरोनाचे सावट निर्माण झाले, त्यात भारतावरही मोठा परिणाम झाला आणि यातच देवदूत म्हणून पोलीस यंत्रणा सज्ज झाल्याने कोरोना आटोक्यात आला हे आपण विसरता कामा नये. त्यामुळे पोलिसांचे कर्तृत्व हे राजकीय वर्तुळात न आखता त्यांच्या कार्यप्रणाली कशी दुरुस्त होऊ शकते याकडे सत्ताधारी विरोधकांनी लक्ष देणे अधिक गरजेचे ठरते.
तुम्हाला वाटतं माफी मागून हे प्रकरण संपेल? तुम्ही माफी नाही, जमिनीवरती नाक सुद्धा रगडलं ना तरीही ही महाराष्ट्राची जनता आणि माझ्यासारखा निवृत्त पोलीस अधिकारी, आमच्या निवृत्त पोलिसांच्या संघटना तुम्हाला कदापि क्षमा करणार नाही. आणि योग्य वेळी याची योग्य किंमत तुम्हा दोघांनाही मोजावीच लागेल. बोंडे साहब, ध्यान में रहे, पोलीस सब जानती है. सगळं माहित आहे पोलिसांना. तुमची अंडी पिल्ली पोलिसांना माहित नाही असं समजू नका. जर पोलिसांनी ठरवलं तर तुम्हा दोघांनाही रस्त्यावर विष्ठा करत करत पळताना तसं कुत्रं तुमचं करून टाकू शकतात. अंडर एस्टिमेट करू नका. स्वतः खूप सत्ताधीश झाले आणि तुम्हाला सर्व प्रकारचे अधिकार मिळाले, हा आविर्भाव मनातून आत्ताच्या आत्ता काढून टाका. पोलीस यंत्रणेमध्ये बोंडे साहेब, फडणवीस साहेब युनियन नसतात आणि त्या असूही नयेत, असूच शकत नाही. अशा संविधानिक आणि शासकीय यंत्रणेवर जीभ उचलण्याआधी तुम्हाला काहीतरी वाटलं पाहिजे होतं. आणि तुम्ही सुद्धा कोण आहात हो? तुम्ही सुद्धा आर एस एसने गळ्यात पट्टा घातलेले पाळीव श्वानच आहे ना? असं म्हटलं तर वाईट वाटायला नको. आम्ही चांगला शब्द प्रयोग करतो कारण आमचे संस्कार चांगले आहेत. या छत्रपतीच्या ज्ञानेश्वर तुकारामाच्या रयतेत, या मातीत भिनलेले सारस्वताचे संस्कार आमच्यात आहे आणि म्हणून आम्ही चांगल्या शब्दांचा उल्लेख करतो. पण तुम्ही केलेला उल्लेख हा संपूर्ण पोलिसांच्या, त्यांच्या पाल्यांच्या, त्यांच्या कुटुंबियांच्या, पोलीस यंत्रणेवर विश्वास आणि प्रेम करणाऱ्या, आदर करणाऱ्या सर्व जनतेच्या जिव्हारी लागलेला आहे. एवढंच सांगतो, परत पुनरुच्चार करतो, तुम्हाला योग्य वेळी योग्य किंमत तुमच्या उद्गारांची मोजावीच लागेल. धन्यवाद.
अजय शृंगारे यांचा हा विशेष वृत्तांत.